आजच्या या भिका पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सत्कार मूर्ती, ज्यांचा आपण इथं सत्कार करत असे माननीय गुलाबरावजी देशमुख साहेब, या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमदार किरणजी सरनाईक साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी आदरणीय आमदार अमोलजी मिटकरी, यांनी नुकतंच भाषण दिलं असे आदरणीय आमदार पिंपळे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय हरणेजी आणि या कार्यक्रमाला सर्व इथं उपस्थित असलेले माझे पितृतुल्य आणि बंधुत्व. खरं तर म्हणजे इथं आल्यावर असं वाटत होतं की काही एखादी जाहीर सभा आहे का, कारण की वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आणि ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाच्या प्रकाशनाला एवढी मोठी अफाट गर्दी इथं उपस्थित आहे, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून हृदयापासून आभार मानतो. एक्क्याऐंशी वर्षाचा वाढदिवस साजरा करत असताना आणि त्यांचं पुस्तकाचं विमोचन करत असताना एवढे मोठी गर्दी आणि एवढे लोक उपस्थित राहणं म्हणजे त्यांनी त्यांच्या एक्क्याऐंशी वर्षाच्या कार्यकालामध्ये जी नोकरीत असताना सर्वसामान्यांची सेवा केली, जे काही प्रश्न सोडवले आणि रिटायर झाल्यानंतर जे समाजकार्य केलं, त्या खऱ्या अर्थानं त्या कार्याची ही पावती आहे. या कुटुंबाशी माझे जवळपास पस्तीस वर्षापासून या कुटुंबाशी माझा संबंध आहे. यांचं भोडगाव माझ्या मतदारसंघातच येते, पण मतदारसंघामध्ये असून हा परिचय माझा त्यांच्या मुलाचा आणि माझा कृष्णाचा आमचा गेल्या पंचवीस तीस वर्षापासूनचा परिचय आहे. नाव गुलाबराव आणि पुस्तकाचं नाव भिका. जे लहानपणी त्यांचे आई वडील त्यांना आदरानं भिका म्हणायचे होते आणि नंतर त्यांना गुलाबराव म्हणून असं त्यांचं सर्व्हिस बुकमध्ये रेकॉर्ड असल्यावर गुलाबराव असं नाव प्रसिद्ध झालं. मी वयाच्या तेवीस किंवा बावीस वर्षाचा असेल ज्यावेळेस मला तहसीलमध्ये काम पडलं होतं, तेव्हा नायब तहसीलदार अकोला तहसीलमध्ये बाप्पू होते. आता जुना काळ कसा होता, परंतु त्यांची कारकिर्दी कशी गेली आणि काम करण्याची कशी पद्धत होती हे कोणी सांगण्यापेक्षा मी जोडून त्यांना पाहिलं. मी माझ्या कामासाठी गेलो होतो आणि लगेच त्यांनी काम त्यावेळेस मी वयाच्या बावीस तेवीस वर्षाचे असताना त्यांनी तात्काळ करून दिलं. नुकतेच नायब तहसीलदार म्हणून ते इथं अकोल्याला आले होते. खरं तर कर्मचाऱ्याच्या स्वागतासाठी किंवा कर्मचाऱ्याच्या पुस्तकाच्या विमोचनासाठी रिटायर झाल्यावर सेवेत असताना अनेक जण जातात. अमोल भाऊ मीठ आपण आमदार असताना अनेक जण आपल्याकडे येतील, पण आमदार नसताना आपल्याकडे येणार येणारी जी पावती असते ते कामाची पावती असते. आज रिटायर झाल्यावर एवढी उपस्थिती जी आहे यांच्या कामाची पावती आहे. मग ते सामाजिकदृष्ट्या असू द्या का सेवेत सर्व्हिस कर करताना कामाच्या दृष्टिकोन असू द्या, अनेक प्रकारची, कारण की एक्क्याऐंशी वर्षाच्या कार्यकाल हा एक्क्याऐंशी वर्षाचा कार्यकाल जो चांगल्या पद्धतीनं जो जगते, म्हणजे एक्क्याऐंशी वर्षाची परिस्थिती तर मला नाही वाटत की आम्ही तुम्ही आपण एक्क्याऐंशी वर्ष पुढे वाचू म्हणून. एक्क्याऐंशी वर्ष निरोगी राहणं आणि असं स्वस्थ राहणं हे प्रामाणिकपणाची पावती आहे. कारण की जो प्रामाणिकपणे नेहमी निस्वार्थी सेवा करते, कधी चुकीचं काम करत नाही, कारण की चुकीचे काम करणारा संध्याकाळी झोपत नाही आणि संध्याकाळी झोपला नाही की त्याला बिमाऱ्या चालू होतात, मग शुगर चालू होते, बीपी चालू होते. ज्यानं पूर्ण आपल्या सर्व्हिसमध्ये चुकीचं काम केलं आणि काम चांगलं केलं ते एक्क्याऐंशी वर्षाची ही पावती आहे. म्हणून अशा कार्यक्रमाला मला आमंत्रित केलं, मला बोलावलं, जो मान सन्मान दिला त्याबद्दल सर्व आयोजकाचे मी मनापासून आभार मानतो. मला काही जास्त बोलता येत नाही, अमोल भाऊच्या इकडे जबाबदारी द्यायला आम्ही बोलण्याची, ते योग्य पद्धतीनं सगळ्या पद्धतीनं आमच्या सर्वांच्या वतीनं ते विषय मांडतील वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे, कारण की आमच्या इकडे वेगळी जबाबदारी आहे, त्याच्या इकडे वेगळी जबाबदारी आहे. म्हणून ह्या ठिकाणी मला येण्यासाठी उशीर झाला, कारण की बाळापूरला विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवला होता, त्याच्यामुळे इथे येण्यासाठी उशीर झाल्यामुळे सर्व लोकांचे मी मनापासून हृदयापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि पुनश्च मला इथं आमंत्रित केल्यामुळे मी सर्व आयोजकाचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हरिओम. धन्यवाद बापूसाहेब.